ताज्या पत्म्यांसाठी महान कार्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा गोंदियामध्ये तापमान 42 अंश पार वाढत्या तापमान आणि नागरिक हैराण मृगनक्षत्र सुरू होऊन सुद्धा पावसाचे आगमन झाले नाही उलट तापमानात प्रचंड वाढ झाली आहे गोंदिया जिल्ह्यात बेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद घेण्यात आली आहे शनिवारी सात जूनला ला अडतीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद घेण्यात आली होती मात्र अचानक तापमानात वाढ झाली असून बेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद गोंदिया जिल्ह्यात घेण्यात आली आहे तर या उन्हामुळे वातावरणात प्रचंड उकाडा निर्माण झाला असून या उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत पावसाचं काही हे नाही दिसून आलं आणि गर्मी इतकी पुष्कळ आहे गरम उन्हाळा असा तापू राहिला असं लागून राहिलं जून महिन्यात तर थोडं शांतता लागते पण आता असं लागून राहिलं ला का जीव घा माणसं जे हे होऊन त्राई त्राई मसली आहे उन्हाळ्यात अजून थंड झाल्या पाहिजे काही उपाय झाल्या पाहिजे साठना करून काही उपाय झाल्या पाहिजे सगळ्याला या उपेक्षा आहे की लवकरात लवकर पाऊस पडणे सगळ्यांचं शेतीवाडी हे ते सगळं चांगलं छान झाल्या पाहिजे